पर्याय म्हणून आपण जर पाहिलं तर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा मराठ्यांना जे आहे ते आवाहन केलं आहे की कुठलीही अ, गैरसोय कुठेही मुंबईकरांना होऊ नका, मुंबईकरांना सहकार्य करा. गाड्या ज्या आहेत ते पार्किंगला जिथे तिथे आहे तिथे लावून आपण त्यांना सहकार्य करायचं आहे, अशा पद्धतीचं आवाहन खरं तर त्यांच्याकडनं करण्यात आलं आहे. आपण जर पाहिलं तर आपण सध्या पायधुनी या ठिकाणी आहोत. इथे सुद्धा या अ, उजव्या बाजूला आपण जर पाहिलं तर पार्किंगची सुविधा खरं तर करण्यात आली आहे. मात्र
ठिकाणी अन्नधान्य घेऊन आलेले आहेत. मिळेल त्या ठिकाणी या ठिकाणी खिचडी वगैरे करून आपला उदरनिर्वाह या ठिकाणी खाऊन आपल्या न्याय हक्काच्या मागण्या या गांडू सरकारला मागत आहोत.
ऊन वारा पाऊस गारा, ऊन वारा पाऊस गारा, घामाच्या फुटतील धारा, घामाच्या फुटतील धारा, ऊन वारा पाऊस गारा, घामाच्या फुटतील धारा. वाढू नका मराठ्याचा पारा, वाढू नका मराठ्याचा पारा. तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे. या वाऱ्याला घाबरणारी जात मराठ्याची नाय, या वाऱ्याला घाबरणारी जात मराठ्याची नाय. तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे, तुफानातील दिवे आम्ही रे, तुफानातील दिवे. एकदा एकदा घोषणा देऊया, लढेंगे जीतेंगे. अरे मराठ्याचा आवाज आहे.
मराठ्याचा आवाज आहे आणि मराठ्याचा आवाज फडणवीस साहेबापर्यंत गेला पाहिजे. दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, दिल्लीच्याही तख्ताला धाक मराठा, एक मराठा, एक मराठा. मराठ्यांनी हे दोन वर्षाचं रणयुद्ध मराठ्यांनी पुकारलेलं आहे. अरे मराठा कधी एकत्र येत नाही, मराठा कधी एकत्र येत नाही आणि मराठा एकत्र आला की आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही. म्हणून मराठा आता चवताळून उठलेला आहे. आणि मराठ्यांनो, पूर्ण मुंबई मराठ्यांनी जाम करून टाकलेली आहे. खऱ्या अर्थानं एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, मराठ्यांनो, चारशे वर्षापूर्वी शिवाजी राजे जे काम करतात ते आपलं वाटायचं. शिवाजी राजाला प्रत्येक मावळा आपला वाटायचा आणि चारशे वर्षानंतर प्रत्येक मराठ्याला जरांगे पाटील आपला वाटतो. ताकद जरांगे पाटलानं निर्माण केलेली आहे. आतापर्यंत मराठ्यांनो चाळीस वर्ष झाले ही आरक्षणाची लढाई खऱ्या अर्थानं मनोजदादाच्या निवेदनाखाली आणि मराठ्यांनो दादाचा प्रत्येक शब्द मराठ्यांनी पाळला. एकदा जोरदार टाळी आपल्यासाठी सुद्धा. बराबर ज्या माणसानं जीवाचं रान केलंय, रक्ताचं पाणी केलंय, रात्रंदिनामा युद्धाचा प्रसंग या युक्तीप्रमाणे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटलानं काम केलेलं आहे. डी झोन खाली करायचंय.
आवाज, आवाज, छत्रपती शिवाजी महाराज की. नाही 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 नाही, छत्रपती शिवाजी महाराज की. अरे एक मराठा, अरे एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण. धन्यवाद मित्रांनो.